गोडसेंचं सत्य तुम्ही ऐकलंय का? गांधीजींच्या हत्येमागील खरं सत्य. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस संध्याकाळचे पाच वाजून सतरा मिनिटं दिल्लीच्या बिर्ला भवनमध्ये त्यांच्या खोलीतून बाहेर आलेले महात्मा गांधी. सभोवताली पाहायला भेटायला आलेल्या लोकांची गर्दी जरा जास्तच होती, पण अगदी काहीच वेळात पिस्तुलातून सुटलेल्या गोळ्यांचा आवाज आला आणि सगळं काही स्तब्ध झालं. कानठळ्या बसवणारा तो आवाज संपल्यावरती लोक भानावरती आले. महात्मा गांधी खाली कोसळले होते आणि नथुरामच्या पिस्तुलातून अजूनही धूर येत होता. नथुराम गोडसेला तात्काळ पकडण्यात आलं. लोकांच्या रागापासून दूर ठेवण्यासाठी एका बाजूला नेण्यात आलं. पोलिसांनी दिलेल्या जबानीत असं म्हटलं आहे की माझं पिस्तूल लोकांमध्ये फिरत असताना मला दिसलं, म्हणून ते पिस्तूल ताब्यात घ्या. त्याचे सेफ्टी कॅच उघडे आहेत, लोक कदाचित एकमेकांवर गोळ्या झाडतील, असं नथुरामनं सांगितल्याची नोंद आहे. त्यानंतर नथुरामला तुघलक रोड पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. नथुराम गोडसेनं बापूंच्या हत्येवर कधीही वाद घातला नाही. उलट त्यांनी त्यांच्या हेतूबद्दल लांबलचक भाष्य केलं. ते म्हणाले की त्यांना महात्मा गांधी आवडत नव्हते, तर त्यांना मारून त्यांनी आपले नैतिक कर्तव्य पार पाडले. गोडसेनं बापूंच्या हत्येमागील खालील हेतू सांगितले. गोडसेचा असा विश्वास होता की जर गांधी आणि भारत सरकारने पश्चिम आणि पूर्व पाकिस्तानमध्ये अल्पसंख्याकाच्या म्हणजे हिंदू आणि शीख हत्या थांबवण्यासाठी हस्तक्षेप केला असता तर फाळणीमुळे होणारे नरसंहार आणि दुःख टाळता आले असते. गोडसेंच्या मते गांधीजींनी गुन्ह्याचा निषेध केला नाही. काश्मीर युद्धामुळे पाकिस्तानला शेवटचे पैसे देणे थांबवण्यात आले होते, परंतु गांधीजींनी उपोषण केल्यानंतर भारत सरकारने आपला हा धोरणात्मक निर्णय सुधारला, असा आरोप गोडसे यांनी केला. गोडसेंच्या मते गांधीजींना राजकीय क्षेत्रातून काढून टाकले पाहिजे, जेणेकरून भारत एक राष्ट्र म्हणून स्वतःचे हित जपू शकेल. गोडसेंच्या मते सर्व धर्माबद्दल सहिष्णु राहणे आणि हिंसाचाराचा वापर न करणे या महात्मा गांधींच्या विश्वासामुळे भारताने पाकिस्तान मुस्लिमांना दिला होता आणि अनेक लोकांना त्यांची घरे गमवावी लागली होती. गोडसेचा असा विचार होता की जर गांधीजींचे विचार थांबवले नाहीत तर हिंदू विरुद्ध अधिक विनाश आणि हिंसाचार होईल. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये सहाव्या प्रयत्नात गांधीजींची हत्या होण्यापूर्वी बारा वर्षात त्यांचे प्राण घेण्याचे पाच प्रयत्न झाले.
पाच प्रयत्नांपैकी तीन प्रयत्न एकट्या नथुराम गोडसेने केले होते, परंतु चौथ्या प्रयत्नात ते यशस्वी झाले. केलेल्या सर्व प्रयत्नांची माहिती खालीलप्रमाणे आहे. नथुराम गोडसे यांचे प्रयत्न. पहिला प्रयत्न पंचवीस जून एकोणीसशे चौतीस रोजी. ऐतिहासिक नोंदीनुसार पुणे टाउन हॉलजवळ गांधीजींच्या ताफ्यातील गाडीवरील हँड ग्रेनेड टाकण्यात आले. एकोणीसशे चौतीसमध्ये गांधीजी हरिजन यात्रेनिमित्त पुण्यात आले होते. दोन कारमधून गांधीजी आणि त्यांचे सहकारी येत होते. गांधीजींची कार टाउन हॉलला उशिरा पोचली. पुण्यात गांधीजींच्या एका भाषणादरम्यान कट रचणाऱ्यांनी त्यांना वाटले की ते ह्या गाडीमध्ये आहेत, अशा एका कारवरती हँड ग्रेनेड टाकून त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांना वाटले की पहिल्याच कारमध्ये गांधीजी आहेत. दुर्दैवानं या स्फोटात निष्पाप लोकांचे प्राण गेले. त्यांचे सहाय्यक प्यारेलाल यांनी त्यांच्या Mahatma Gandhi the last phase या पुस्तकात हल्ल्याचं दुःखद परिणामांमुळे गांधीजी किती दुःखी झाले होते हे अधोरेखित केले होते. त्यानंतर दुसरा प्रयत्न जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी करण्यात आला. गांधीजींवरती हा दुसरा हत्येचा प्रयत्न पाचगणी येथे झाला. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये गांधीजींची प्रकृती खालावली होती. त्यांना विश्रांतीसाठी पाचगणी येथे नेण्यात आलं होतं. दिलखुश नावाच्या एका बंगल्यात त्यांची व्यवस्था करण्यात आली होती. इथे ते गावकऱ्यांसोबत रोज संध्याकाळी प्रार्थना करत असत. एकदा प्रार्थनेच्या वेळी त्यांच्यावर एक युवक चालून आला. त्यांच्या हातात खंजीर होता. गांधीजींचे रक्षक भिल्लारे गुरुजी यांच्या लक्षात आलं की समोरून कुणीतरी चाल करून येत आहे. त्यांनी त्या युवकाला जेरबंद केलं. सुदैवानं साताराचे मणिशंकर पुरोहित आणि भिल्लारे गुरुजी यांनी हस्तक्षेप केला आणि हल्ला रोखला. पुरोहित आणि गुरुजी दोघांनीही कपूर आयोगासमोर या घटनेबद्दल साक्ष दिली. त्यानंतर तिसरा प्रयत्न झाला सप्टेंबर एकोणीसशे चौवेचाळीस रोजी. हिंदू महासभेनं गांधीजींना बैठकीला विरोध केला, ज्यामुळे गांधीजी मुंबईला जाऊ शकले नाहीत. गोडसे आणि एल जी थत्ते यांनी आश्रमात धरणे आंदोलन केले आणि त्यांना जाण्यापासून रोखले. या घटनेदरम्यान गोडसेनं गांधीजींना भोसकण्याचा धोकादायक प्रयत्न केला, परंतु जागरूक आश्रमातील रहिवाशांनी त्यांना रोखण्यात यश मिळवले. कपूर आयोगानं हत्येच्या प्रयत्नात वापरलेला खंजीर जप्त केल्याचे दस्तऐवजीकरण केले.
त्यानंतर जून एकोणीसशे शेहेचाळीस रोजी प्रयत्न गांधीजींच्या पुण्यातील गांधी विशेष ट्रेनच्या प्रवासादरम्यान त्यांच्यावरती चौथा जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. तथापि चालकाच्या कौशल्यामुळे आणि सतर्कतेमुळे नेरळ आणि कर्जत स्थानकादरम्यान रुळावरती जाणीवपूर्वक ठेवलेल्या दगडांशी आणि लाकडाच्या ओंडक्यांशी धडकूनही ट्रेनने एक दुःखद परिणाम टाळण्यात यश मिळवले. त्या इंजिनाचा हलका धक्का त्या ठिकाणाला बसला, पण एक मोठा घातपात टळला. सुदैवानं या घटनेत गांधीजींचे प्राण वाचले. वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुन्हा प्रयत्न झाला. बिर्ला भवन येथे झालेल्या परिषदेदरम्यान गांधीजींच्या हत्येचा कट रचण्यात आला. मदनलाल पाहवा, नथुराम गोडसे, नारायण आपटे, विष्णू करकरे, दिगंबर बडगे, गोपाळ गोडसे आणि शंकर किस्तेय्या यांच्यासह कट रचणाऱ्यांनी व्यासपीठावरती बॉम्ब टाकून गांधीजींना गोळ्या घालण्याची योजना आखली. तथापि मदनलालला तातडीनं पकडण्यात आलं आणि सुलोचना देवी यांनी त्यांची ओळख पटवल्याने त्यांचा भयानक डाव अयशस्वी झाला. जर वीस जानेवारीच्या घटनेनंतर पुरेशी दक्षता घेतली गेली असती तर आजचा इतिहास काही वेगळा असता. वीस जानेवारीच्या घटनेनंतर अवघ्या दहा दिवसांनी पुन्हा एकदा नथुराम गोडसेंनी गांधीजीवरती हल्ला केला. यात गांधीजींचा मृत्यू झाला. नथुराम गोडसे यांचा जन्म एकोणी एकोणीस मे एकोणीसशे दहा रोजी ब्रिटिश भारतातील बॉम्बे प्रेसिडेन्सीतील बारामती येथे झाला. ते भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सक्रियपणे सहभागी होते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस या हिंदू राष्ट्रवादी संघटनेसह अनेक उजव्या विचारसरणीच्या संघटनांशी संबंधित होते. शिक्षण पूर्ण केल्यानंतर गोडसे यांनी पुण्यातील अग्रणी नावाच्या वृत्तपत्राचे संपादक म्हणून काम केले, जे हिंदू राष्ट्रवादी कार्याला पाठिंबा देत होते. ते हिंदू महासभेतही सामील झाले, जे भारतातील एक उजव्या विचारसरणीचे राजकीय पक्ष होते, जे हिंदू राष्ट्रवादाचे समर्थन करण्यासाठी आणि मुस्लिम फुटीरतावादाला विरोध करण्यासाठी ओळखले जात असे. गोडसेला जमावानं पकडलं आणि ते पोलिसांसमोर शरण गेले. मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये दिल्लीच्या ऐतिहासिक लाल किल्ल्यावरती गांधी हत्येचा खटला सुरू झाला.
ज्यामध्ये गोडसे हे मुख्य प्रतिवादी होते. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी नारायण आपटे आणि इतर सहा जणांना सहप्रतिवादी म्हणून नाव देण्यात आलं. उच्च न्यायालयानं निर्णय कायम ठेवल्यानंतर आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी नथुराम गोडसेला कनिष्ठ न्यायालयानं मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. त्यांचे साथीदार नारायण आपटेलाही मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आणि इतर सहा जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी नथुराम गोडसेला फाशी देण्यात आली. नथुराम गोडसेचे शेवटचे शब्द होते, गांधीजींच्या अनुपस्थितीत भारतीय राजकारण निश्चितच व्यवहारिक सिद्ध होईल, बदला घेण्यास सक्षम असेल आणि सशस्त्र दलांसह शक्तिशाली असेल. यात शंका नाही की माझे स्वतःचे भविष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होईल, तरीही पाकिस्तानच्या घुसखोरीपासून देश वाचेल. गोडसेने असा युक्तिवाद केला की गांधीजींच्या अहिंसा आणि पुष्टीकरणाच्या पद्धती हिंदूंच्या आणि संपूर्ण राष्ट्राच्या हितासाठी हानिकारक होत्या. त्यांचा असा विश्वास होता की गांधीजींचा दृष्टिकोन मुस्लिमांना अनुकूल होता आणि तो भारताच्या विघटनाकडे नेत होता. नथुराम गोडसे यांनी भारताच्या फाळणीला गांधीजींनी दिलेल्या पाठिंब्यावरती टीका केली, ज्यामुळे लाखो हिंदूंना त्रास आणि विस्थापन झाले असे त्यांचे मत होते. गोडसेने गांधींवरती मुस्लिम लीगचे पुष्टीकरण करण्याचा आणि हिंदूंच्या चिंता आणि हक्कांकडे दुर्लक्ष करण्याचा आरोप केला. गांधीजींच्या कृतीमुळे देशातील हिंदूंचे स्थान कमकुवत झाले आहे असे त्यांचे मत होते. त्यांनी हे कृत्य हिंदू धर्मांधतेचे प्रकटीकरण आहे ही धारणा नाकारली. त्याऐवजी त्यांनी असा दावा केला की हिंदू आणि राष्ट्राच्या हिताचे रक्षण करण्यासाठी ते एक अत्यंत आवश्यक पाऊल आहे. गोडसेने कबूल केले की त्यांच्या कृत्यामुळे त्यांच्यावरती इतिहासाचा क्रोध येईल, परंतु त्यांनी असेही म्हटले की ते परिणामांना सामोरे जाण्यास तयार आहेत. न्यायमूर्ती खोसला, न्यायमूर्ती ए एन भंडारी आणि न्यायमूर्ती अच्छरू राम यांच्या खंडपीठासमोर या अपिलांची सुनावणी झाली. गोडसेने कार्यवाही दरम्यान वकिलाची बाजू मांडण्यास नकार दिला आणि स्वतःहून अपील करण्याची परवानगी मागितली. न्यायालयानं त्यांची विनंती मान्य केली. दोषींनी प्रिव्ही कौन्सिलकडे अपील करण्यासाठी विशेष परवानगीसाठी याचिका दाखल केली.
जी ब्रिटिश राजवटीत भारतातील सर्वोच्च न्यायालय होती आणि एकोणीसशे पन्नासमध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्याची जागा घेतली. तथापि ही याचिका फेटाळण्यात आली. भारताच्या गव्हर्नर जनरलने गोडसे आणि आपटे यांच्या दया याचिका फेटाळल्यानंतर त्यांना फाशी देणे हे अटळ झाले. नथुराम गोडसेची दया याचिका त्यांनी नव्हे तर त्यांच्या पालकांनी दाखल केली होती. दोघांनाही पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतातील हरियाणा येथील अंबाला मध्यवर्ती कारागृहात फाशी देण्यात आली. गोडसे आणि त्यांचा सह षडयंत्रकारी नारायण आपटे यांना दिल्लीतील विशेष न्यायालयानं खून आणि कट रचल्याबद्दल दोषी ठरवले. न्यायालयाने हिंदू समुदाय आणि देशाच्या हितासाठी काम केल्याचा त्यांचा बचाव फेटाळून लावला. शिक्षा सुनावल्यानंतर गोडसे आणि आपटे यांनी पंजाब उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केले, परंतु ते देखील फेटाळण्यात आले. त्यानंतर दोघांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली, परंतु न्यायालयाच्या पाच सदस्यीय खंडपीठाने त्यांची याचिका फेटाळली. गोडसेची फाशी वादग्रस्त आणि फूट पाडणारी होती. काही लोकांनी त्यांना देशभक्त म्हणून गौरवले, तर काहींनी त्यांना दहशतवादी म्हणून ठरवले. गांधीजींची हत्या हा भारताच्या स्वातंत्र्य चळवळीला मोठा धक्का होता आणि देशाच्या राजकारणावर आणि समाजावरती त्याचा कायमचा परिणाम झाला. गोडसेने आपले संपूर्ण प्रौढत्व आयुष्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि हिंदू महासभेसह हिंदू अतिरेकी संघटनांमध्ये घालवले. गांधीजींच्या हत्येची जबाबदारी टाळण्याचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सततचे प्रयत्न हे अतिरेकी वृत्ती आणि खोटेपणाकडे झुकण्याची प्रवृत्ती दर्शवतात, जी नेहमीच हिंदू राष्ट्राची कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी दृढ असलेल्या संकल्पनेचे संकेत आहेत. नथुराम गोडसेने महात्मा गांधींना का मारले यावरील हा लेख माहितीपूर्ण असेल अशी आम्हाला आशा आहे. गोडसेच्या दृष्टिकोनातून देश वेगळा दिसत होता, पण शेवटी एखाद्याचं मत कितीही तीव्र असलं तरी कोणतंही मत दुसऱ्याच्या प्राणघाताची परवानगी देऊ शकत नाही. इतिहासानं नथुराम गोडसेला खुनी ठरवलं, पण काही जण आजही त्यांना देशभक्त म्हणतात. तुम्हाला काय वाटतं?
ते देशभक्त होते की गुन्हेगार? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. गोडसेंना निर्णय योग्य होता का? आणि अशा आणखी ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.